राजुरा शहरात पथनाट्य सादरीकरणातून मतदान जनजागृती. शहरातील मुख्य चौकामध्ये स्वीप कार्यक्रमाअंतर्गत राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान जनजागृतीकरिता राजुरा बस स्थानक जवळ आणि गांधी चौक येथे जनजागृती कार्यक्रम करण्यासाठी मनोज गौरकार, नोडल ऑफिसर राजुरा विधानसभा तथा गटशिक्षण अधिकारी राजुरा यांनी पुढाकार घेत शहरातील चौका चौकातील नागरिकांमध्ये मतदान जनजागृती निर्माण करण्यासाठी तसेच मतदारांनी शंभर टक्के मतदान करून टक्केवारी वाढवावी यासाठी राजुरा शहरातील चौका चौकामध्ये घटनेनं दिलेल्या मतदानाच्या अधिकारातून आपला हक्काचा राजा निवडला पाहिजे. राजा पोटातून नाही तर आता राजा बोटातून मतदान करून निवडला पाहिजे. मतदान वाया घालवू नका, मतदानाची टक्केवारी वाढवा अशा आशयाचं आवाहन पथनाट्याच्या माध्यमातून मनोरंजनाच्या शैलीतून अनेक उदाहरण देऊन आमजन बहुउद्देशीय संस्था विसापूर, तालुका बल्लारपूर, जिल्हा चंद्रपूर यांच्या कला पथकातील कलाकार पथक प्रमुख विलास चौधरी, निखिल राणे, सुनील कापटे, सुनील ननावरे, सूरज राजन हिरे, प्रदीप चौधरी, मीनाक्षी गुडदे, परी ननावरे चौका चौकात पथनाट्य राबवून मतदान जनजागृतीची मोहीम हाती घेत मतदानाचं महत्त्व पटवून देत आहेत. बस स्थानक राजुरा येथील पथनाट्य सादरीकरण कार्यक्रमाअंतर्गत नोडल अधिकारी मनोज गौरकार यांनी मार्गदर्शन करत लोकांना मतदान करण्याचं यावेळी आवाहन केलं आहे. Bureau report, times twenty four news, उपसंपादक विवेक लाभणे.